नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, समोर होतंय जरंडेश्वर महाराजांचे दर्शन. हे बघा, आबळ आलंय सगळं, पूर्ण आबळ आलंय. हे बघा, हे जरंडेश्वर महाराज, त्यांचं होते दर्शन. आणि आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. भगवंत सर्वांना आनंदात ठेवो, सगळ्यांना आरोग्य देवो आणि भगवंताचं नामस्मरण सगळ्याच्या मुखामध्ये राहो, हीच भगवंताचरणी प्रार्थना. आणि बघा, आपली शेवंती खुरपणी शेवटच्या टप्प्यात आहे. पाऊस येतोय, उघडतोय, बायका खुरपणी करतायत. बघा, गवत वाढलंय, किती गवत निघतंय बघा. आणि शेवंतीनं अशी आपल्या ग्रीप घेतलेली आहे. हे बघा, एक महिना झालं लावलंय आपण रोप. शेवंती आपली बऱ्यापैकी ग्रीप घेते आता. अजून घरापाशी आपली थोडी भांगलण राहिलेली आहे. आणि काही ठिकाणी आपण असं औषध पण फवारणी केली आहे साईडून, कारण खूपच गवत पावसामुळं आलेलं. हे बघा, हे औषध. आणि अशा पद्धतीनं खुरपणीचा आता आपल्याला एंड होणार आहे. थोडंसं राहिलंय. इथं चाललंय बायकांचं खुरपायचं. आज आषाढी एकादशी असून सुद्धा सर्वांनी फराळ केलेला आहे. खिचडी, वरीचा भात, शाबू चिवडा, मसाला बटाट्याची चटणी, बरंच काय काय खाऊन बायका आज दिवसभर काम करतायत. दाखवते तुम्हाला जवळून. हे बघा मंडळी, किती गवत आहे दाट आणि ह्या महिला काढतायत. हे बघा, वळीनं कशा बसल्यात बघा एका लाईनमध्ये. ही सुरुवातीला इंग्लिश टोपी घातली का नाही ती आमची काकी, तो का बघितलं तिने वर. 2 नंबरला आमच्या रुपा मॅडम, 3 नंबरला शिला वहिनी, 4 नंबरला बी नानीने इंग्लिश टोपी घातली, पूनम सुनबाईंच्या आणि रुपा मॅडमच्या सासूबाई. आणि हे बघा, ही आपली उजा अक्का कशी टापरी बांधली. आणि ही आपल्या सुनबाई, सुनबाई बघा वर, सुनबाई बघा हसल्या. हे बघा आपली मनुताय, हे बघा आपले मोकाशे दाजी, आपले फार्मर किंग आहेत. ते बघा, हा हे किंग आहेत आपले, हे आमचे कारभारी. आणि मी या बायकांना आज उपवास आहे म्हणून चहा पाणी घेऊन आले होते. हे बघा, इथं चहा पाण्याची आता पार्टी झालेली आहे, कोऱ्या चहाची. उपवासानिमित्त सर्वांना चहा पाणी. चहा पाणी आणलं की एक 5-10 मिनिटाची विश्रांती भेटते. चहा पिला की थोडं ताजं टवटवीत वाटतं. आणि महिला जोमानं काम करतात. शेतसरीत आल्या तर आज आषाढी एकादशीचं म्हणलं काहीतरी दुसऱ्याला सेवा द्यावी, दान द्यावं. संध्याकाळी भजनाचा पण कार्यक्रम आहे मंदिरामध्ये, आम्ही जाणार आहोत. तर अशा पद्धतीनं ही खुरपणीचा एंड आपला होणार आहे. घराजवळचा प्लॉट आता अर्धा राहिला आहे, तो काढायचा आहे. आणि हे असं पावसाने इतकं गवत आलंय. आमच्या ह्या रणरागिणी सगळ्या बघा कशा एका जोमात काम करतायत. तर चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. भगवंताचं नामस्मरण सदैव सर्वांच्या मुखामध्ये राहो, सर्वांना आरोग्य मिळो, आनंद मिळो आणि बळीराजा सदैव बळीराजाचा उत्कर्ष हो, भरपूर धनधान्य पिकावं, भरपूर पाऊस पडावा, हीच आज पांडुरंगाचरणी प्रार्थना. तर धन्यवाद, सर्वांनी काळजी घ्या. रामकृष्ण हरी.